नमस्कार, मी प्रणव महाजन.
नमस्कार, मी उमेश जोशी.
Maratha History यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हा सर्वांचे प्रथम मनपूर्वक धन्यवाद. आपण नुकताच 30,000 सबस्क्रायबर्सचा टप्पा ओलांडलेला आहे आणि या निमित्ताने channel Update म्हणा किंवा तुमच्याशी एक हितगुज म्हणा ही साधायची होती. जास्त वेळ घेणार नाही, 1-2 मिनिटात आपण पाहूया की आपला चॅनलचा आजपर्यंतचा प्रवास कसा होता आणि आपल्याला पुढे काय करण्याचा मानस आहे.
बरोबर प्रणव, आजपर्यंत आम्ही कधी समोर आलो नव्हतो. आमचे Videos तुम्ही बघितलेत, ग्राफिक्सच्या माध्यमाने आम्ही ते करण्याचा प्रयत्न करत होतो. जास्तीत जास्त ग्राफिक्स चांगल्या प्रकारे करून उत्तम उत्तम ससंदर्भ माहिती देण्याचा प्रणव आपण नेहमी प्रयत्न केला, जो तुम्हा सर्वांना खूप आवडला, म्हणून आज ही 30,000ची मॅजिक फिगर आपण बघतोय. सो त्यामुळे आता अजून हा प्रवास अजून पुढपर्यंत नेण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी आपण प्रणव काय काय प्लॅन केलेत ते जरा सांग.
मूळ हेतू चॅनलचा हा नेहमी आमचा हाच होता की ससंदर्भ इतिहास लोकांपर्यंत पोचायला हवा. इतिहास ही गोष्ट आज अशी झालेली आहे की मुळात संदर्भ लांब राहतात आणि भावनेच्या प्रधान होऊन एखादा माणूस इतिहासाचा अभ्यास करायला पाहतो. तरी एंटरटेनमेंटच्या माध्यमातून म्हणजे यूट्यूबसारखा एक प्लॅटफॉर्म यूज करून साध्या सोप्या सरळ भाषेत परंतु डॉक्युमेंटेड इतिहास हा लोकांपर्यंत पोचावा, एक त्याला थोडे अकॅडमिक स्वरूप राहावे अशी एक मनातनं इच्छा होती. म्हणून आम्ही अपरिचित इतिहास किंवा इतिहासाच्या पाऊलखुणा या नावाने पॉडकास्ट ह्या आम्ही आजपर्यंत केल्या. यापुढेही आम्हाला आता याच्यात ॲडिशन करावं असे वाटत आहेत ते म्हणजे काही English डॉक्युमेंटरीज करण्याचा आमचं मनात आहे, ज्याने आपला हा दैदिप्यमान इतिहास महाराष्ट्राबाहेरील लोकांनाही कळावा, त्यांच्यापर्यंत तो पोचावा. सोबतच ॲनिमेशन, बेसिक ॲनिमेशनचा आपण काही वापर करणार आहोत, त्यातनं आपल्याला काही बॅटल्स, काही युद्ध जी आहेत ती व्यवस्थितरित्या नकाशांचा उपयोग करून समजून घेता येतील. आज गुगल मॅप्स, गुगल अर्थ यासारखे प्लॅटफॉर्म आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. सो आपल्याला ते करण्याचं सुद्धा मनात आहे. यासोबतच मोडी लिपी जी अत्यंत महत्त्वाची अशी मानली जाते कागदपत्र वाचण्याकरता आणि मराठ्यांचा इतिहास हा समजून घेण्याकरता, तर या मोडी लिपीबद्दलही आपल्याला एक ऑनलाईन यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मोडी शिकवण्याचा आपला एक मानस आहे. बरोबर उमेश?
बरोबर. आता जसं प्रणव म्हणाला तसा आपला हा मराठ्यांचा इतिहास मराठीत तर आम्ही इतके दिवस चॅनलवर सांगत होतो, इंग्लिशमध्येही सांगत होतो, तर आता तो हिंदीत देखील सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, म्हणजे जेणेकरून हा इतिहास अख्ख्या भारतभर पोचेल. कारण Marathi तर फक्त महाराष्ट्रात ऐकली जाईल किंवा English असेल तर ते अख्ख्या जगभरातनं बघितलं जाईल, पण आपल्या hindi भाषिक बांधवांसाठी सुद्धा हा इतिहास लोकांपर्यंत पोचावा म्हणून आमचा प्रयत्न राहील. प्रणव म्हणाला तसं मोडीचा इतिहास आपण एका व्हिडिओमध्ये बघितलाच आहे चॅनलच्या किंवा बघणारच आहोत. तर मोडीचा एक अभ्यास वर्ग घ्यायचा मानस आहे, जेणेकरून एक 12 किंवा 13 भागांमध्ये जी बेसिक मोडी आहे, जी आपल्याकडे आलेले मोडी एक्सपर्ट रामचंद्र वाघोले यांनी जी सांगितली, ते त्याच्यामध्ये बेसिक जरी वाचन करू शकले तरी आपले व्ह्युअर्स आमचे व्हिडिओज बघून मोडी लिपी शिकू शकतील. बरोबर ना प्रणव?
हो, निश्चितच. तर मोडीचा हा अभ्यासक्रम घेण्याचा आपल्या मनात मानस आहे. आणि सरते शेवटी जास्त वेळ घेणार नाही. व्हिडिओच्या शेवटी हेच सांगावं असं वाटतं की आमच्या व्हिडिओचा फोकस हा कमर्शियल इतिहास नाही आहे, त्यामुळे तुम्हाला इतर चॅनल्सवरती मनोरंजक इतिहास बघायला मिळेल, शिवाजी महाराज आणि फेरारी वगैरे असले कंपॅरिझन्स बघायला मिळतील.
लाईन्स, त्या चीजी पिकअप लाईन्स असतील ज्यांनी तुम्हाला असं वाटेल की हे काय सांगायला जात आहेत, पण तुम्ही व्हिडिओ ओपन करून बघाल तर ना तिथे संदर्भ मिळतील किंवा ना काहीच मिळणार नाही. आणि ससंदर्भ इतिहास हाच आपला बेसिक हेतू आहे.
हो
एखाद्या गोष्टीला संदर्भ नाही तर तो इतिहासात ग्राह्य धरला जाणार नाही.
बरोबर. 8 तासात दिल्लीहून घोडा आणला हे तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळणार नाही. कोणी एका बसल्या बैठकीत 40 भाकऱ्या खाल्ल्या हेही तुम्हाला बघायला मिळणार नाही. परंतु साधा सोपा सरळ पण जो घडलाय, जो कागदोपत्री आपल्याकडे उपलब्ध आहे, असाच इतिहास फक्त आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. लोकांना त्याची गोडी लागायची आहे की सामान्य माणसांनी असामान्य इतिहास घडवलेला आहे. ही लोकं सामान्य होती, तुमच्या आमच्या सारखी होती, पण त्यांनी त्यांच्या कर्तृत्वाने असामान्य इतिहास घडवलेला आहे, जो आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. तुमची अशी साथ आम्हाला मिळत राहो आणि आपण लवकरच या 30,000 वरून 3 लाखापर्यंत जाऊ याची मला खात्री आहे. बरोबर उमेश?
100%.
तर पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. लवकरच पुन्हा भेटूया.
आमचा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, Maratha history.
Thank you.
Thank you.